नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 5 जुलै 2024 नीटची परीक्षा होऊन 2 महिने पूर्ण झाले. नीटचा रिझल्टसुद्धा 5 जून रोजी लागला. आज 2 महिन्यानंतर आज एक महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण ठेपलेलो आहे की 6 जुलैपासून सुप्रीम कोर्टने आपल्याला ऑल इंडिया कोट्याची MCCची सेंट्रल काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू करण्यास सांगितलेली आहे. त्याच्यावरती स्टे दिलेला नाही. आपल्याला सर्वांचा पुढे एक प्रश्न आला की 8 जुलैला सुप्रीम कोर्टचा काय निर्णय येऊ शकतो. या संदर्भामध्ये खूप सारे पिटिशन्स, 50पेक्षा जास्त पिटिशन्स आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. नंतर पाठीमागे 56 पिटिशन्ससुद्धा रिनीट होऊ नये या संदर्भात विद्यार्थ्यांनी सुद्धा पिटिशन्स दाखल केलेले आहेत. या संदर्भामध्ये असणाऱ्या NTAने सगळं म्हणणं सुप्रीम कोर्टपुढे मांडलेलं आहे आणि या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा सरकारची भूमिका किंवा सरकारचा हलफनामासुद्धा सुप्रीम कोर्टकडे गेलेला आहे. त्यामुळे सरकार हे रिनीट घेऊ नये या बाजूने आहे. आपल्याला वेगवेगळ्या 5 मुद्द्याचा आपण अभ्यास करून असं सांगणार आहे की आपल्याला खरोखरच रिनीटची शक्यता एकदम शक्यताच वाटत नाही आहे, म्हणजे रिनीट होणार नाही. म्हणजे 2024ची प्रोसेसमध्ये ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे, परंतु परीक्षा पुन्हा ही पहिली रद्द होऊन नवीन रद्द होण्याची कुठलीही सुतराम शक्यता वाटत नाही. सरकारने शिक्षण मंत्रालयातर्फे सुप्रीम कोर्टसाठी एक हलफनामा दिलेला आहे आणि ह्या हलफनाम्यामध्ये रिनीट केली जाऊ नये अशा प्रकारचं सेंटेन्स म्हटलेलं आहे. पूर्ण देशामध्ये कुठेही सार्वत्रिकरित्या प्रत्येक सेंटरवरती किंवा एखाद्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पेपर लीकची कुठल्याही प्रकारची सिद्धता झालेली नाही. ज्या ज्या ठिकाणी पेपर लीक झालेला आहे किंवा काही डिस्प्यूट झालेले आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल, त्यांच्यासाठी परीक्षा पुन्हा घेण्याचा विषय राहत नाही अशा प्रकारचा हलफनाम्यामध्ये म्हटण्यात आलेला आहे. सरकार परत परीक्षा घेण्यासाठी कसल्याही प्रकारची इच्छा असल्यासारखं दिसत नाही आहे. बऱ्याच वेळा ज्या दिवशी यामध्ये काही मुद्दे आहेत किंवा 1 लाख विद्यार्थ्यांचं सिलेक्शन 24.5 लाखामध्ये 24 लाख एवढे विद्यार्थी परीक्षेला बसले असले तरी 1 लाख विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून जो स्कोअर मिळवलेला आहे त्या स्कोअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना आत्ता जो 2 महिन्याचा पिरियड गेला आहे या 2 महिन्याच्या पिरियडनंतर परत तुम्हाला अभ्यास करणं शक्य नाही किंवा जरी केला असेल तरीसुद्धा त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशा प्रकारची बाजू सरकारने हलफनाम्यामध्ये सुप्रीम कोर्टला सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा सुप्रीम कोर्टने सरकारचं म्हणणं, NTAचे म्हणणं, त्याचबरोबर पिटिशनरच्या असणारे सर्वांचं म्हणण्यांचा अभ्यास केलेला आहे आणि TV9वरती एक ब्रेकिंग न्यूज आपल्या सर्वांसाठी आलेला आहे की सरकारच्या पक्षामधून आपल्याला 2024ची परीक्षा रद्द न होता सर्व प्रकारचे जे प्रोसेस आहेत ती सुरू व्हायला पाहिजे अशाच बाजूनी सरकार तरी आहे असं म्हटलं जात आहे. बऱ्याच वेळा रिनीट ही फक्त भारत देशामध्ये झाली नाही, याच्यामध्ये वेगवेगळे 5 मुद्दे आहेत की ज्या 5 ते 6 मुद्द्याच्या आधारे परीक्षा 2024ची नीट परीक्षा होणारच नाही असं मला तरी सध्या वाटत आहे. पहिला मुद्दा, ही परीक्षा ही राष्ट्रीय लेवलवरती होते, संपूर्ण भारत देशाबरोबरच इतर देशामध्ये सुद्धा होत असते. MBBS ही डिग्री भारत देशातील सर्वात मान्यवर डिग्री आहे आणि जगातल्या FRCS नंतर 2 नंबरचं महत्त्व असणारी भारत देशाची MBBS ह्या शिक्षण पद्धतीला महत्त्व आहे. आज ही गेल्या हजारो वर्षापासून टिकून आहे. खूप काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या परीक्षेमध्ये काही गडबडी होऊन ही परीक्षा पुन्हा होत गेली तर भारत देशाच्या MBBS होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीमागच्या किंबहुना इथून होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यावरती अन्याय होणार आहे, कारण अशा प्रकारची प्रक्रिया सार्वत्रिकरित्या झालेली नाही. त्यामुळं स्वतःहून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती हा पुन्हा परीक्षा घेण्याचा जर आपण प्रयत्न केला तर त्याच्यावरती अन्याय होऊ शकतो, अशा प्रकारचं सरकारचं म्हणणं आहे. यानंतर खरं तर पाहता धर्मेंद्र प्रधाननी बऱ्याच वेळा लाईव्ह आलेले होते, म्हणजे भारत देशाचे शिक्षण मंत्री, आरोग्य शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्र प्रधान यांनी सुद्धा बऱ्याच वेळा आपल्यासमोर येऊन लाईव्ह प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून कधीही एकाही वेळेस परीक्षा परत घेतली जाईल याचं समर्थन केलेलं नाही. ज्या ज्या ठिकाणी डिस्प्यूट झालेले आहेत, ज्या ठिकाणी गडबड झालेली आहे किंवा ज्याच्यावरती गुन्हा सिद्ध झालेला आहे, अशा कोणत्याही अधिकारी असेल किंवा इतर लोकांवरती कडक कारवाई केली जाईल या संदर्भात भरपूर वेळा बोलण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढचा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे ते ज्यावेळेस grace marks compensation of wastage of period हे ज्या देण्यासाठी NTAने मान्य केलेलं होतं त्यावेळेस असे ऑड मार्क आले होते, म्हणजे 719, 18 असे मार्क्स आलेले होते. त्यावेळेस NTAने त्याचं क्लॅरिफिकेशन दिलं की काही लोकांना आम्ही ग्रेस मार्क्स दिले आहेत. त्यांनी मग सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस त्यांना सांगितलं, त्यावेळेस 1563 लोकांना आम्ही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत असं सांगितल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावरती ताशेरे ओढून NTAला सांगितले की या 1563 लोकांची परीक्षा परत घ्या. त्यामुळे रिनीटची परीक्षा 2024 एकदा झालेली आहे, त्यामुळे आत्ता पुन्हा एकदा सार्वत्रिकरित्या संपूर्ण देश, भारत देशात आणि इतर देशातसुद्धा रिनीटची परीक्षा होईल असं मला तरी सध्या वाटत नाही. बऱ्याच वेळा कसल्याही प्रकारची पॉसिबिलिटी तर मला दिसत नाही, कारण रिनीट झाल्यानंतर म्हणजे आत्ताची परत परीक्षा झाल्यानंतर 23 जून रोजी परीक्षा होऊन रिझल्ट आपल्याला 1 जुलैच्या दरम्यान लागला आणि सर्व विद्यार्थ्यांना नवीन मार्कशीट आणि त्यांचा नीटचा जो ऑल इंडिया रँक आहे तो सुद्धा दिला गेलेला आहे. त्यामुळं आत्ता हे सगळं करून परत एकदा परीक्षा घेईल असं सध्याच्या मितीला मला वाटत नाही. सर्वांना नवीन रिझल्ट आला आहे, सर्वांना नवीन रँकसुद्धा आलेला आहे, त्यामुळं नवीन स्कोअर कार्डसुद्धा आले आणि अपडेटेड ही सगळं प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळे आत्ता फक्त ॲडमिशनचीच प्रोसेस सुरू होणार आहे. बऱ्याच वेळा खूप काही पिटिशन्सच्या माध्यमातून रिव्हॅल्युएशन या संदर्भातली मागणी करण्यात आलेली होती. म्हणजे खूप जरा बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा पुन्हा घ्यावी अशा प्रकारचं पिटिशन दाखल केलं होतं. त्यानंतर रिव्हॅल्युएशन करावं म्हणजे परत एकदा आपल्या सर्वांचं जे स्कोअर कार्ड आहे हे स्कोअर कार्ड सगळ्यांच्या वेबसाईटवरती किंबहुना आपल्या मेल IDवरती यावं आणि परत त्याचं रिव्हॅल्युएशन व्हावं अशा प्रकारची मागणी होत होती. परंतु रिव्हॅल्युएशन करण्याचा प्रश्न येत नाही, कारण का कुठल्याही विद्यार्थ्याच्या व्हॅल्युएशनच्या बाबतीमध्ये म्हणजे जे काही recorded responses, OMR sheets downloading आणि आन्सर की आणि जी काही फायनल आन्सर की या संदर्भातल्या कुठल्याही गोष्टीमध्ये एकही डिस्प्यूट संपूर्ण भारत देशामध्ये आलं नाही, त्यामुळे रिव्हॅल्युएशनचा प्रश्न उद्भवत नाही अशा प्रकारची गोष्ट पुढे आलेली आहे. त्याचबरोबर स्टुडंट्समध्ये असं आता सध्या 2 महिन्याच्या अगोदरपासून आत्तापर्यंत जर आपण पाहायला गेलं तर परीक्षेचा विद्यार्थ्यांची जी तयारी म्हणजे काही विद्यार्थ्यांनी 2 वर्षापासून, काही विद्यार्थ्यांची रिपीट करणाऱ्या 3, 4, 5, 6 वर्षापासून रिपीटची तयारी करून परीक्षा देणाऱ्या कसल्याही प्रकारचा गुन्हा किंवा अपराध नसताना, त्यांचा दोष नसताना अशा विद्यार्थ्यांना परत परीक्षेला सामोरा जायला लावणं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे असं सरकारचं म्हणणं आहे. संपूर्ण देशामध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी परीक्षा घेतलेली होती त्या प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत असं काही सिद्ध झालेलं नाही. त्यामुळे एखादी परीक्षा ही एवढे मोठ्या स्वरूपाची परीक्षा ही रद्द करणं म्हणजे NTA सारख्या खूप साऱ्या परीक्षा घेणाऱ्या विश्वासार्ह असणाऱ्या संस्थेवरती विश्वासार्हता नाहीशी होते आणि त्याचबरोबर ही सिस्टम परत कुणाकडे तरी हँडओव्हर करावी लागेल आणि ही हँडओव्हर करण्यासाठी पाठीमागेच एकदा CBSEने कंडक्ट केली होती, त्या CBSEकडून काढून घेऊन NTAकडे करण्यात आली होती. त्यामुळं आता ही सिस्टम नवीनरित्या कुणाकडे देता येणार नाही किंवा NTAलाच परत परीक्षा दिली तरीसुद्धा त्यांची विश्वासार्हता कमी होऊ शकते. त्याचबरोबर रिव्हॅल्युएशन होणार नाही, ह्याच्यामध्ये संपूर्ण देशामध्ये इन्व्हॉल्वमेंट झालेली कुठेही दिसलेली नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टामधल्या वेगवेगळ्या ज्या डिस्प्यूट होतात त्या एकाच वर्षी नाही तर दरवर्षी, आजपासून कितीतरी वर्षापासून दरवर्षी अशा प्रकारच्या कोणत्याही मोठ्या परीक्षेच्या संदर्भामध्ये छोटे मोठे डिस्प्युटेड किंवा गडबड झालेली पाहिलेली आहे. त्यामुळं गडबड होणे ह्याचा आणि रिनीटचा काही संबंध नाही. ज्या ज्या ठिकाणी झालेल्या आहे त्यावरती कारवाई केली जाऊ शकणार आहे. त्याच्यामध्ये NTAचा किंवा कोणाचा दोष असण्याचा काही संबंध नाही. ज्या ठिकाणी गडबड झालेली आहे अशा गडबड करणाऱ्या अधिकारी असतील किंवा ज्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट असणारे विद्यार्थी असतील किंवा त्याच्यामधले काही लोक असतील, याच्यावरती कडक कारवाई केली जाईल असं हलफनाम्यामध्ये, म्हणजे सरकारने पाठवलेल्या सुप्रीम कोर्टकडे पाठवलेल्या हलफनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं 8 जुलै 2024 रोजी सुप्रीम कोर्टचा जो निर्णय येणार आहे तो सर्वात महत्त्वाचा राहणार आहे आणि त्या निर्णयावरच सगळं आधारित राहणार आहे. त्यामुळे सरकारनं स्वतःचं म्हणणं मांडलेलं आहे. ही बातमी लीक झालेली आहे आणि TV9च्या हिंदी चॅनलवरती आपल्याला हे सर्व डिटेल्स आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळं सध्याच्या मितीला 2024ची परीक्षा परत होणार नाही. 8 तारखेला रिझल्ट येईल, तोपर्यंत आपण वेट करूया. 6 जुलैपासून काउन्सिलिंग सुरू होईल का तर होणार नाही, सुरू होईल 2-5 दिवसात, पण उद्या काहीतरी एखादं तुमच्या सर्वांना एखादं वेबसाईटवरती काहीतरी येऊ शकेल. आल्यानंतर मी तुम्हाला 100% सांगेल. परंतु सध्याच्या मितीला मात्र म्हणजे TV9च्या बातमीच्या माध्यमातून असेल किंवा आत्ता जे एव्हिडन्सेस आहेत त्या माध्यमातून किंवा सरकारने दिलेल्या शिक्षण मंत्रालयापासून सुप्रीम कोर्टाला दिलेल्या हलफनाम्यानुसार आपल्याला 100% 2024ची परीक्षा होणार नाही, रिनीट होणार नाही, रद्द पहिली झालेली परीक्षा रद्द होणार नाही, असंच एकंदरीत मला वाटतंय. सर्व विद्यार्थी आणि पालकांना जो काही वस्तुस्थिती आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे, वास्तविक पाहता करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला जशी तशी सिच्युएशन मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना मेरिटमध्ये नंबर लागणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ज्यांचा नंबर लागणार नाही अशा विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा द्या. तुम्हाला प्रत्येक मिळणाऱ्या प्रत्येक जे काही गोष्ट असेल त्यावर तुमचा मोठी मोठी सिक्रेट तुम्ही पादाक्रांत कराल अशा आशा आशा व्यक्त करून आपण सर्व विद्यार्थ्यांना लाख लाख शुभेच्छा देऊया आणि आपलं इच्छित साध्य सिद्ध व्हावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.